नांदणीतील मठात परंपरेनुसार असलेल्या हत्तीनीला गुजरातमधील वनतारा प्रकल्पात नेल्यानं याविरोधात तीव्र जनभावना निर्माण झाली आहेत. अनेक गावांत हत्तीनीला परत आणण्यासाठी लढे सुरू झाले आहेत. या पार्श्वभूमीवर इचलकरंजीतही सकल दिगंबर जैन समाज आणि भगवान महावीर जयंती उत्सव मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं आज बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी भगवान महावीर उत्सव मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी हत्तीनीचा लढा हा फक्त जैन समाजाचा नव्हे तर सकल मानवाचा आहे, त्यामुळं या लढ्यात सर्वजण सहभागी होत असल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. सौरभ शेट्टी यांनी 3 ऑगस्ट रोजी नांदणी ते कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हत्ती परत मिळण्यासाठी पदयात्रा काढण्यात येणार आहे. या पदयात्रेत मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आवाहन केलं. यावेळी अनेकांनी जनआंदोलनाचा भाग म्हणून जिओ आणि रिलायन्सच्या विविध उत्पादनावर बहिष्कार घातला जात आहे. लोकलढ्यातील हे सगळ्यात मोठं आंदोलन यशस्वी होत असून आतापर्यंत 20,000हून अधिक लोकांनी जिओचा मोबाईल नंबर पोर्ट केल्याचं सांगितलं. आमदार राहुल आवाडे यांनी महादेवी हत्तीनीला नेल्यानं समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. पेटा आणि वनताराच्या अधिकाऱ्यांनी केलेले हे कारस्थान अत्यंत निंदनीय आहे. हत्ती नेल्यानं भावनांचा उद्रेक झाला. ज्या तरुणांवर गुन्हे दाखल झाले आहेत त्याबाबत प्रशासनाशी बोलणं सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि वनमंत्री गणेश नाईक यांच्याशी चर्चा झाली आहे. कोणत्याही स्थितीत शासनाच्या वतीनं हत्तीनीला परत आणण्यासाठी योग्य भूमिका मांडली जाईल. 2 ऑगस्ट रोजी मुख्यमंत्र्यांना नागपूर इथं या प्रश्नासंदर्भात समाजाचं शिष्टमंडळ भेटणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. हत्तीनीला परत आणूपर्यंत जनआंदोलनाचा रेटा सुरूच ठेवण्याचा निर्धारही या बैठकीत करण्यात आला. यावेळी सकल दिगंबर जैन समाजाचे अध्यक्ष गुंडाप्पा रोजे, शशिकला बोरा, महावीर जैन, बाबासो हुपरे, सुभाष बलवान, श्रीकांत चंगेडिया, शेखर शहा, डॉक्टर संजय खोत, संजय पाटणी, विजय गिरमल, अनिल बमनावर, दिलीप मुथा, बाळासाहेब कलागते यांच्यासह शहर परिसरातील सकल जैन समाजाचे बांधव उपस्थित होते. या बैठकीनंतर मुख्य मार्गावरून प्रांत कार्यालयावर मूक मोर्चा काढून नांदणीतील हत्तीला परत आणण्यासाठी प्रयत्न करण्याच्या मागणीचं निवेदन प्रांताधिकारी दीपक शिंदे यांना देण्यात आलं. या मोर्चात सकल जैन समाजातील विविध संघटनांचे पदाधिकारी आणि नागरिक सहभागी झाले होते.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.